टच करा.
हा.
येस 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 बोला.
बरोबर का?
येस.
हा.
येस, नमस्कार अ, मावशी, कशा आहेत?
नमस्कार.
कशा आहेत तुम्ही? एका जागेवर बसा मावशी, मोबाईल समोर ठेवा.
ठीक आहे. हा, ठीक आहे. आम्हाला संदीप झांजे यांनी दिले होते ते. हॅलो.
हा हा मा- मावशी, आवाज येतोय, बोला.
येतोय का? हा, संदीप झांजे यांनी ते दिलं होतं, त्याच्यामुळं त्यांनी माझं अकरा किलो वजन कमी झालं.
हो
हॅलो.
हा हा, बोला बोला.
हा, आणि मग ती गुडघं लय सुजलं होतं ना, थोडं थांबलंय, दुखायचं राहिलं, अकरा किलो वजन कमी झालं.
वाव, सर्वांनी क्लॅपिंग करायचे. मॅडम, मावशी, अकरा किलो वजन कमी झालं का तुमचं?
अकरा किलो कमी झाले तीन साडेतीन महिन्यात.
वाव, जबरदस्त. अ, तर
गुडघ्याची सूज पण उतरली.
काय म्हटले मावशी?
गुडघं दुखत होतं ना,
हा हा हा.
म्हणून सूज वसारली त्याची.
अच्छा, तर अ, मावशी, तुमचे गुडघे दुखत होते सांगितले तुम्ही, अ, अकरा किलो वजन कमी झालंय, त्याच्यावरची थोडी सूज कमी झाली.
हम्म.
तर अ, तुम्ही गुडघे किती वर्षापासून तुमचे गुडघे दुखत होते?
हा, गुडघे बरेच दिवसापासून दुखत आहे, दोन तीन वर्षापासून दुखत आहेत.
ओके, तर त्यासाठी काही प्रयत्न केले होते का तुम्ही?
दवाखान्यात केलं होतं, पण म्हणली वजन कमी करा.
आणि वजन कमी करण्यासाठी काही प्रयत्न केले होते का?
प्रयत्न नव्हते केले मी, फक्त दवा पाणी दवाखान्यात जायचे फक्त.
ओके, आणि इथं आल्याच्या नंतर तुमचं वय किती आहे मावशी आता सध्या चालू?
मा वजन होतं ऐंशी दोन किलो, आता सत्तर आणि तीन किलो राहिलंय.
ओके, मी अं, मला विचारायला आवडेल तुम्हाला, आता सध्या तुमचं वय किती वय?
माझं वय साठ पासष्ट असेल.
ओके, तर गाइस, यहाँ पे हम देख सकते हैं, अ, मौसी ने सिक्सटी एज चल रहा है, सिक्सटी अंदाजे से बताया, सिक्सटी या सिक्स्टी फाईव्ह. म्हणजे काय, मावशींनी साठ वयाच्या साठाव्या वर्षी आपलं वजन कमी करायचा डिसिजन घेतला. का घेतला? ह्या वजनामुळे त्यांना गुडघ्यावर सूज आली होती आणि डॉक्टरांकडे ते जायचे आणि दोन ते तीन वर्षापासून गुडघे दुखत होते. त्या गुडघेवर आपल्या वजनाचा प्रेशर पडतो, आपल्याला चालायला अं, जमत नाही. तर डॉक्टरांनी काय सांगितलं होतं त्यांना? तुम्हाला वजन कमी करावं लागेल. तर इथं आल्या आणि त्यांनी संदीप सर त्यांचे ग्रेट कोच आहेत, खूप छान असे त्यांचा जबरदस्त असा अनुभव आहे, त्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घेतलं.
हा, वजन कमी करा.
म- मावशी, मला तुम्हाला विचारायला आवडेल, तर हे तुमचं वजन कमी झालं, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केला किंवा काय सांगितलं तुम्हाला कोचनी?
हा, त्यांनी सांगितलेलं चहा प्यायचा नाही, सकाळचं काही नाश्ता करायचा नाही, तेवढं ती दिलेलं हार घ्यायचा आणि बा दोन अडीचला जेवण करायचं एकच टाईम, आणि आपलं फ्रूट खायचं. मी नऊ वाजेपर्यंत उठत नव्हती, आता पाच पाचलाच उठते.
पहाटे पाचला उठून नऊ वाजेपर्यंत झोपायची जाग्यावर.
आणि
आता बरं वाटतंय.
हं, तर पहा, मावशी काय सांगतात, मला पहिले वजनामुळं मी स्वतःच नऊ वाजेपर्यंत उठत नव्हते आणि आता मी पाच वाजताच उठते. आणि मावशींनी काय सांगितलं, त्यांच्या कोचनी सांगितलं असेल त्यांना, आणि हे बरोबर आहे, घरच्या जेवणामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू कमी आहे, पोषण तत्व नाहीये, म्हणून ते संदीप सरांनी त्यांना आपला जगाचा नंबर वन, जसं की आपण सर्वजण घेतात Kulfi flavour, vanilla flavour, mango flavour, तो सकस संतुलित आहार त्यांनी चालू केला त्यामुळे.
हं. हां.
आणि मावशी, मला तुम्हाला विचारायला आवडेल, ह्या वयामध्ये तर सर्वांना, आजीला मावशीला चहा खूप आवडत असतो, बरोबर?
चहा भरपूर प्यायची आता.
त्यांना त्यांचा असा समज असतो की चहामुळे एनर्जी येते, तर तुम्हाला पण चहा आवडत होता का?
चहा लय भरपूर प्यायची. आता तीन साडेतीन महिने झाले चहा पित नाही, काय नाही. गोडी काहीच खात
वाव, क्लॅपिंग करना है सभी ने. तर मावशी, तुमचा हा चहा कसा बंद झाला सांगा बरं सर्वांना, सर्वजण ऐकायला उत्सुक आहे तिथं.
येस सविता सविता मॅडम, आपण आजींना विचारूया. त्यांच्या कोचनी सांगितलं चहा नाही प्यायचा, चहा प्यायचा नाही, तर चहाच्या ऐवजी चहापेक्षाही पॉवरफुल जे एनर्जी ड्रिंक आहे तर ते एनर्जी ड्रिंक त्यांना दिलेलं आहे, जे सकाळी त्यांची ऊर्जा वाढवतं, बॉडीमध्ये स्फूर्ती निर्माण करतं आणि त्यांना लवकर उठल्यानंतर आळस कंटाळा निघून जातो.
<chuckles>
म्हणून कोचनी दिलेला जो एनर्जी ड्रिंक आहे तो घेतल्यानंतर आपला घरचा चहा घ्यायची गरज पडत नाही किंवा इच्छा होत नाही.
नाही.
आणि दुसरा पॉइंट असा आहे, कोचनी नाश्ता बंद नाही केला.
इच्छाच होत.
आपल्या घरचा तुम्ही नाश्ता काय करायचा पहिले?
पहिले काय पोहे, चहा, बिस्किट काही पण असं खायचं, खारी टोस्ट. <laughs>
क्या बात आहे. तर खारी टोस्ट बिस्किट जे आहे हे तुम्हाला लहानपणी भेटायचे का?
खायची ती सवय. आम्ही घरात दोन माणसं आहे, मग काय पण खायचं ना, सारखं तोंड चालू राहायचं. आता बंद केलं तोंडावर ब्रेक.
नाही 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 नाही, लहानपणी भेटलं का या गोष्टी तुम्हाला खायला?
लहानपणी कशाच्या पहिल्या.
हा, लहानपणी नाही भेटल्यानंतर मग आपण काय म्हणतो, आता पैसे आलेत, सगळं आहे, मग चला चहा बिस्किट खारी टोस्ट मोठा डब्बा भरून ठेवतो.
पहिले भाकरी
आणि जसं पाहिजे तसं आला कटाळा पोहे शिरा बनवायचा तर मग चहा बनवायचा, बिस्किट खारी काय खायचे. मग कोचने हे सांगितलं, तुम्ही जो सकाळचा ब्रेकफास्ट करता, ब्रेकफास्ट बंद नाही केला तर तुमचा सकाळचा नाश्ता जो आहे तो बंद नाही केला, त्याच्या ऐवजी आप- तुम्ही जे खात होता तरी फक्त तुम्हाला जिभेला टेस्ट चांगली लागायची, तुमचं पोट भरल्याची फिलिंग यायची, पण त्या अन्नामध्ये पोषक घटक नाही आहेत जे तुमच्या शरीराला पाहिजेत ते.
हां, हां. हं.
तर ते पोषक घटक जे अन्न पदार्थामधून आहेत ते तुम्हाला फ्युल मधून भेटतात आणि त्यामुळे तुम्हाला कोचने सकाळी सकस संतुलित सात्विक आहार घ्यायला दिला. तर टेस्ट आवडली का तुम्हाला चांगली?
चांगली आहे.
चांगली आहे. किती किलो वजन कमी झालं?
अकरा किलो.
वाव, अकरा किलो. तुमचं वय किती आहे?
मग वय पासष्ट आहे, साठ पासष्टच्या वर असेल.
पासष्ट वयामध्ये तुम्ही अकरा किलो वजन कमी केलं, किती दिवसामध्ये?
हा. तीन दोन डबे घेतल्या होत्या ना त्या गुडघ्याच्या सपोर्टच्या.
नाही, नाही, नाही.
त्याच्यात तीन साडेतीन महिने झाला सर.
किती दिवसात, किती दिवसात? हॅलो मेरे प्यारे कोच, थोडा व्हिडिओ ऑन करा, तुमचं दर्शन द्या मला सकाळ सकाळ थोडस. बाकीचे गेस्ट पण आता लाजवेल तुम्हाला, लाजवेल असा रिझल्ट आहे. लेडी, तुमचं वय वर्ष कोणाचं पंचवीस आहे, कोणाचं बावीस आहे, कोणाचं तीस आहे, कोणाचं पस्तीस आहे. आजींनी वयाच्या पासष्ट वयामध्ये साडेतीन महिन्यामध्ये अकरा किलो वजन कमी केलं. काय पूजा मॅडम, आपलं वय लय कमी आहे, आपण यंग घेतलंय. <laughs> हा, बऱ्याचशा मुली आहेत लग्न करायचंय म्हणून आई वडिलांनी जबरदस्ती कोचला बोलवलंय आणि वर्कआउटला जॉईन करून घेतलंय. कमीत कमी बारीक झाल्यानंतर ह्या वर्षी नाही झालं तर कमीत कमी दिपाळीत तरी लग्न होईल. यस, तर आजी तुमच्यासाठी सगळ्यासाठी प्रेरणादायी आहेत. अकरा किलो आजींनी वजन कमी केले. आजी, तुम्हाला असं वाटलं नाही का आता वय झालंय, खायचे पिचे दिवस येतं, लहानपणी बऱ्याच गरीब परिस्थिती असेल, खायला नाही भेटलं,
भरपूर काम केलंय ना.
काम लय केलंय,
काम लय. हा.
काम लय केलेत म्हणतात ते. मग आता असं वाटत नाही का तुम्हाला खायचे पिचे दिवस येतं, किती दिवस राहिलेत आपले, खाऊन पिऊन घ्यावा?
आता नाही, तोंड बंद करून ठेवलं, खायला इच्छा होत नाही.
<laughs> तोंड बंद केलं म्हणजे त्यांनी काय केलं, ज्या शहरासाठी
पोरं खायला आणत्यात पण खात नाही. पोरं खायला आणत्यात, खजूर बिजूर मस्त आणत्यात.
हा
पुण्याला राहायला आहे, दोन मुलं आहे, एक मुलगी आहे.
पुण्याला राहायला आहेत आणि मग ते येताना खायला खायला भरपूर आणतात, पण त्यांच्या लक्षात आलं, कोचनी सांगितलं, त्यांना माहिती नव्हतं, मुलं आपले पुण्या आल्यानंतर घेऊन येतात खायला आपल्याला, पण जसं मुलं आपल्या लहान मुलांची काळजी करतात त्याचप्रमाणे आपल्या आई वडिलांची पण काळजी करत असतात.
हा.
मग जाताना.